नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मागचे 2-3 दिवसापासून कापूस बाजारभावात चांगल्या प्रकारे तेजी हे आपल्याला मित्रांनो पाहायला मिळत आहे. पण शेतकरी मित्रांनो, माझा हा प्रश्न आहे तुम्हाला की आज किती शेतकऱ्यांजवळ कापूस हा शिल्लक आहे? मित्रांनो, मागच्या वर्षीच्या डिसेंबर जानेवारीपासून कापूस बाजारभाव हे पडलेले आहेत. मागील वर्षी कापूस बाजारभाव सुरुवातीला दिवाळीच्या वेळेस 9-9.5 हजार पर्यंत गेले. शेतकऱ्यांना आशा होती की कापूस बाजारभाव 10,000 पार करतील, पण मित्रांनो त्यांच्या या आशेने ते निराश झाले आणि तेथून कापूस बाजारभाव हे 7,000वर येऊन पोहोचले. यावर्षीही शेतकऱ्यांना आशा होती की त्यांना चांगला कापूस बाजारभाव मिळेल, पण मित्रांनो यावर्षी तर कापूस बाजारभाव हे 7,000चे खाली राहिले. मित्रांनो, यावर्षी अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे कापूस हे मित्रांनो ओले झाले आणि त्यामुळे यावर्षी जे मित्रांनो कापसाची जे वेचणी आहे ही वेचणी बऱ्याचशा भागात शेतकऱ्यांना 20 ते 25 रुपये किलो या दराने कापूस हा वेचावा लागला आणि तो ओला कापूस हा मित्रांनो जे व्यापारी आहे हे घेण्यास टाळाटाळ करीत होते आणि मार्केटमध्ये खूप जास्त कापूस आहे आणि या ओल्या कापसाला बाजारभाव नाही हे मित्रांनो सांगून त्यांनी तो ओला कापूस 51-52 या दराने शेतकऱ्यांजवळून मित्रांनो खरेदी केला. मित्रांनो, तुम्ही विचार करा, 25 रुपये किलो वेचाई आणि तो शेतकरी 51-52 या दराने तो कापूस विकत आहे आणि त्याला एकरी कापूस हा 5 ते 6 क्विंटल मित्रांनो पिकत आहे, तर त्याला काय उरलं मित्रांनो याचा थोडासा आपण विचार करायला पाहिजे. आणि त्यानंतर मित्रांनो शेतकऱ्यांचा कापूस हा निघतो ऑक्टोबर महिन्यात आणि ऑक्टोबर महिन्यात त्या शेतकऱ्याचा कापूस निघाला मित्रांनो की त्याला नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तो कापूस विकावाच लागतो, कारण त्याला खर्च लागलेला असते आणि त्याच्या अंगावर मित्रांनो बी बियाण्याचं, खताचं आणि वावराचे जे मशागत असते या प्रत्येक गोष्टीचं त्याच्या अंगावर कर्ज असते आणि हे त्याला मित्रांनो लवकरात लवकर फेडायचं असते. आणि यासाठी शेतकरी डिसेंबर जानेवारी मित्रांनो खूप जास्त आला आणि या काळात त्याला जो आहे तो कापूस विकावा लागत असते. पण मित्रांनो तुम्ही यावर्षी पाहिलं डिसेंबरमध्येही भाव नव्हता, डिसेंबरमध्ये तरी 7-7.5 हजार रुपयापर्यंत बाजारभाव होता. पण मित्रांनो जानेवारीमध्ये फुल बाजारभाव पडले आणि जानेवारीमध्ये शेतकऱ्यांनी जो मिळेल त्या भावाने, मी तुम्हाला सांगितलं की काही काही शेतकऱ्यांनी 5,000 पण आपले कापूस विकले आणि त्यांना मित्रांनो खूप मोठा घाटा हा सहन करावा लागला. पूर्ण फेब्रुवारीही गेला. आज मित्रांनो फेब्रुवारीची 28 तारीख आहे आणि मागच्या 3 ते 4 दिवसापासून कापूस बाजारभावामध्ये 700 ते 800 रुपयाची तेजी ही आपल्या मित्रांनो पाहायला मिळत आहे. तर माझा सवाल हाच आहे की आज जे ही कापसाला तेजी आहे याचा फायदा कोणाला होत आहे, शेतकऱ्यांना की व्यापाऱ्यांना? मित्रांनो, 2 महिन्यावर निवडणूक येऊन ठेपली आहे आणि या उद्देशाने सरकारने कापूस बाजारभाव जे तेजी आहे याच्यामागे फक्त निवडणूक हेच कारण आहे, बाकी काहीही नाही. मित्रांनो, जर सरकारला शेतकऱ्यांची एवढीच पर्वा असती तर कापूस बाजारभाव हे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जर कापूस बाजारभाव 8,000वर गेला असता तर शेतकऱ्यांना चांगले पैसे त्यातून उरले असते आणि शेतकरी हा सुखी मित्रांनो झाला असता. पण आपण मित्रांनो सरकारला याची काळजी नाही. मित्रांनो, सरकार हा दाखला देते की मार्केटमध्ये कापूस खूप जास्त आहे, यावर्षी कापसाचं उत्पादन हे चांगल्यापैकी आहे. तर मित्रांनो, माझा हा सवाल आहे सरकारला की जास्त पिकवणे हा गुन्हा आहे का? आम्ही जर आमच्या शेतात कापूस एकरी 10 एकरी 15 क्विंटल पिकवत असू तर मित्रांनो हा आमचा गुन्हा आहे का? मित्रांनो, आपण मित्रांनो सरकार निवडतो तर ते सरकार कशासाठी निवडतो की आम्ही पिकवलेला माल, आम्ही पिकवलेल्या मालाला आम्हाला चांगला बाजारभाव आणि त्या बाजाराला जर आपल्या देशात जर त्याला मार्केट मिळत नसेल तर मित्रांनो हे सरकारचं कर्तव्य आहे की त्या मालाला त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर बाजारपेठ मिळवून देऊन शेतकऱ्यांना चांगल्या चांगल्या प्रकारे भाव देणं हे मित्रांनो सरकारचं कर्तव्य असते. पण मित्रांनो, देशातच बाजारभाव वाढत असताना आणि हा बाजारभाव नियंत्रणात राखण्यासाठी सरकारने ऑस्ट्रेलियातूनच कापूस गाठींची आयात केली. हे मित्रांनो या कृषीप्रधान देशाचं खरं रूप आहे. म्हणून मित्रांनो ह्या गोष्टी सर्व तुम्ही विचारात घ्या. आणि हा आज कापूस बाजारभाव हा वाढलाय, हा कोणासाठी वाढलाय, हा तुमच्यासाठी वाढलाय की व्यापाऱ्यासाठी वाढलाय, हे मित्रांनो तुम्ही समजून घ्या. तर मित्रांनो, कशी वाटली ही माहिती तुम्हाला हे आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला मित्रांनो नक्की लाईक करा आणि आपला हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कापूस बांधवांजवळ मित्रांनो नक्की शेअर करा. धन्यवाद.